मी सगळ्या प्रकारचे घोडे वापरलेले आहेत बरं का. घोडे लावले पण घोड्यावर बसलो नाही उगाच मी.
कोंबडी चोराच्या दोन कार्ट्यांना घोडा लावला पाहिजे.
अजून काय लावायचं राहिलंय? तेव्हा पुण्यातल्या शिवसैनिकांना इतकंच सांगेन, हशा टाळ्या खूप झाल्या, त्या होतच असतात पक्षाच्या मेळाव्यात, बैठकात. पुण्याची महानगरपालिका आणि पुण्याच्या विधानसभा येथे संघटनेचं काम यापुढे सतत वाढत राहिलं पाहिजे. सत्ताधाऱ्याकडे सत्ता जरी आपली असली तरी त्या सत्ताधाऱ्यांकडे आशाळभूतपणे पाहू नका, काही गरज नाही पाहण्याची. संघटना संघटनेच्या जागेवर, सरकार सरकारच्या जागेवर. सरकारचा एक आधार असतो फक्त, बस, की माझं सरकार आहे, माझा मुख्यमंत्री आहे, माझे मंत्री आहेत. प्रत्येक वेळेला सरकार आणि मंत्री धावत येईल असं नाही. नीलमताई पुण्यात असतात, येऊ शकतात, पण अनेकदा या लढाया आपल्या आपण लढायच्या असतात आणि त्या सरकारच्या भरोशावर लढता येत नाहीत. राजकीय लढाया, संघटनेच्या लढाया या कधीही सरकारच्या बळावर लढता येत नाहीत. आमच्या खेडला अनेक आमचे कार्यकर्ते अजून तुरुंगात आहेत. खेडमध्ये जे झाले मधल्या काळामध्ये आमचा सभापती पंचायत सरकार आहे, सरकार आहे, पण आपले कार्यकर्ते जेलमध्ये सडतायत. इतके प्रयत्न सुरू आहेत. प्रयत्न करू, संघटना म्हणून प्रयत्न करतोय आपण. सरकार असतं एका मिनिटात बाहेर काढलं असतं, सरकार असून सुद्धा आपण त्यांना बाहेर नाही काढू शकलो. कोणी नाही करू शकत काही, आपल्याला करावं लागेल. आणि ह्यासाठी काय करायला पाहिजे तर या महापालिकेतला, या जिल्ह्यातला लहान सहान गोष्टी सुद्धा आपण जिंकत गेलं पाहिजे. आपल्याला जिंकण्याची नशा पाहिजे, जिंकण्याची सवय पाहिजे आणि ती जेव्हा आपल्या धमन्यामध्ये येईल तेव्हा हा पक्ष आज आहे त्यापेक्षा शंभर पावलं पुढे गेलेला असेल, तो जाईल. ज्या संख्येनं आपण आज जमलेला आहे, अत्यंत आशादायी असं हे वातावरण आहे. बारामतीचे लोक आहेत, तुम्ही असं का गृहीत धरता की बारामतीला आपल्या काहीच नाही म्हणून? बारामती पण आपलीच आहे ना, Maharashtra चा भाग आहे. संघटना वाढत राहिली पाहिजे. कदाचित निवडणूक जिंकणार नाही आपण, पण संघटनेची ताकद तर वाढायला हवी. ती जेव्हा वाढेल, अनेक वर्ष, आता हे पुरंदरला इतके वर्ष जिंकले, कधी वाटलं होतं पुरंदरला आम्ही जिंकू? काय विचार, बारामतीतलाच भाग आहे ना, जिंकू शकतो आपण, आपण जिंकू शकतो, आम्ही करू शकतो. ही सकारात्मक भावना. मी जेव्हा म्हणायचो मुख्यमंत्री आमचा, लोक वेड्यात काढायचे मला. मी जेव्हा पहिल्या दिवशी बोललो बाहेर येऊन शिवसेना भवनाच्या बाहेर निकाल लागत होते, उद्धवजी गाडीत बसले, निघून गेले. सगळं झाल्यावर मला म्हटलं काय, मी म्हणलं हे मुख्यमंत्री होणार आहेत म्हटलं. ते कॅमेरावाले सगळे हे होते ना, काय म्हणलो हे आता जे गाडीत बसून गेले आमचे नेते ते या राज्याचं नेतृत्व करणार आहेत. त्यानंतर बत्तीस दिवस मी तेच सांगत होतो. त्यानंतर राष्ट्रपती राजवट लागली, तेव्हा लोकांनी आशा सोडली, आता तर राष्ट्रपती राजवट लागली, म्हणलं म्हणजेच आमचं सरकार येत आहे म्हटलं. माणसांना कायम जिंकण्याची नशा पाहिजे राजकारणामध्ये, आणि बाळासाहेब ठाकरेंमुळे ती नशा माझ्यासारख्या माणसाला लागली. ज्याला मी हात लावीन तिथे मला विजय मिळाला पाहिजे, ज्याच्या मी कानफडात मारीन तो कलमडलाच पाहिजे. काय म्हणतात संजय राऊतांनी, काय तो तुमचे केंद्रीय मंत्री संजय राऊतांनी एकतरी कानफटात मारले का? मी इतक्या लोकांना कोलमडलेलं आहे, त्यांनी तेवढं त्यांनी पण नसेल केले. अरे पस्तीस तीस वर्ष मी बाळासाहेबाबरोबर काम केलं, इतका मोठा क्रांतीपुरुष, क्रांतिसिंह या देशाचा, तुम्ही काय केलं? ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये येईल की मी जिंकेन, मी माझ्या पक्षाला विजयी करेन, देशात आणि राज्यामध्ये माझी विजय पताका फडकेन, या पुणे महानगरपालिकेवर भगवा फडकवीन, हे जेव्हा तुम्ही मनाशी खुणगाट बांधाल तेव्हा मला खात्री आहे की तुम्ही हे सगळं साध्य कराल. आदित्य शिरोडकर, आपण वॉर्डाच्या लेवलला काम करताय, लोकांना भेटताय, चांगली गोष्ट आहे, करत राहा. शेवटी शाखा ही आपली ताकद आहे. बाळासाहेबांनी जी रचना केली आहे पक्षाची, त्याचा पाया शिवसेनेच्या शाखा आहेत. मग त्यातून उद्धव ठाकरेंनी आपल्या गटप्रमुख निर्माण केलेले आहेत. हे लहान लहान कार्यकर्त्याशी आपण सतत बोलत राहिलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे, आणि तो जेव्हा तुम्ही साधाल तेव्हा पक्ष विस्तारला जाईल. ते आपण करताय. आज या पुण्यातलं वातावरण फार चांगलं आहे, ते असंच चांगलं राहू द्या, ते राहील. लोक कामाला लागलेले आहेत इतर पक्षाचे, आपण सतत काम करत असतो. मी पुन्हा येईन, म्हणजे त्या अर्थाने नाही, मी पुन्हा येईन, मी नेहमीच येत असतो पक्षाच्या कामासाठी, मी पुन्हा पुन्हा येत राहीन आणि आपण पुन्हा पुन्हा भेटू इतकं तर सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.
तर शिवसेना खासदार संजय राऊत बोलत होते. चंद्रकांत पाटलांना नाव न घेता त्यांनी चांगलाच टोला लगावलेला आहे. मला माजी म्हणू नका असं वक्तव्य चंद्रकांत पाटलांनी केलं होतं, त्यावरून राऊतांनी त्यांना टोला लगावलाय. शिवाय पुण्याचा महापौर शिवसेनाच ठरवणार असा विश्वासही त्यांनी बोलून दाखवलाय. शिवसेनेच्या यशाचं रहस्य काय आहे असं राहुल गांधींनी विचारल्यानंतर आमची भाषा थोडी असंविधानिक असल्याचं मी त्यांना म्हटलं होतं, ती आठवण त्यांनी बोलून दाखवली आहे. आम्ही म्हणजे शिवसेना जोही लढा लढतो तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही, आम्ही मागे हटणार नाही असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. शिवसेना कार्यकर्त्याला कधीच वाऱ्यावर सोडत नाही, तू लढ आम्ही तुझ्या पाठीशी आहोत अशी शिवसेनेची भूमिका असते.
शिवाय शिवसैनिकांकडे काळजीपूर्वक पहा, त्यांच्याकडे लक्ष द्या असा टोला त्यांनी अजित पवारांना देखील लगावलाय. आमचे शिवसैनिक थोडे आक्रमकतेने बोलतात, त्यांची माथी लवकर गरम होतात, त्यामुळे त्यांच्याकडे थोडं लवकर आणि जास्त लक्ष द्या असा उपरोधिक टोला संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना लगावलेला आहे. याविषयीच्या अधिक अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहणार आहोत. मात्र तुर्तास इथं घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतो. तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.